सकाळचं 5चं दृश्य बघू शकता तुम्ही, अमळनेर शहराचं एकदम शांत वातावरण आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेरमध्ये बघू शकता तुम्ही माझ्या मागे अमळनेर बस स्टँड. त्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ केला अमळनेर बस स्टँड कलेक्शनचा, तर त्याच्यात आपण जे 10 नंतरच्या बसेस कलेक्ट केल्या आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 5 पासून जेवढा आपण बसेस निघतील 10 वाजेपर्यंत सगळ्या कलेक्ट करणार आहे, सगळे तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. खूप लॉंग लॉंग रूटच्या बसेस आहे. अमळनेर परभणी, अमळनेर पुणे झालं, अमळनेर पालघर झालं, अमळनेर नालासोपारा, खूप अशा आहे. नंतर यावल आगारच्या बसेस येतील, चोपडा आगारच्या, सगळ्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. अमळनेरबद्दल गोष्ट केली, तालुका आहे जळगाव जिल्ह्यातला एक महत्त्वपूर्ण तालुका आहे. मंगळग्रह मंदिर प्रसिद्ध आहे अमळनेरचं, तसंच इथलं प्रताप महाविद्यालय ते पण प्रसिद्ध आहे. खूप जुनं जे महाविद्यालय अमळनेरचं प्रताप महाविद्यालय. बाकी 5चे दृश्य बघू शकता, गाड्या लागल्या इथे, आता हळूहळू निघतील. तिकडे अमळनेर परभणी लागली, इकडे अमळनेर पुणे लागली, नंतर तिकडे बाकीच्या गाड्या लागल्या, बाकीच्यांना पाट्या लावल्याने इकडे गुजरातची गाडी लागली. एक एक गाड्या निघतील, दाखवेल तुम्हाला. फक्त व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. दोघं साईडने एंट्री, धुळे वरून येणाऱ्या गाड्या, नाशिकवरून येणाऱ्या गाड्या इकडून येतात आणि चोपडा, यावल, पारोळ्यावरून येणाऱ्या गाड्या ते इकडून येतात. एंट्री बघू शकता काही अशा प्रकारची दाखवतो तुम्हाला मधून. या साईडला पानपोई आहे, तिकडे जे बाथरूम वगैरेची व्यवस्था आहे. नंतर इकडून केली एंट्री तर बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारचे इथे पासेस वगैरे, माल वाहतूक कक्ष आहे. पहिले वाटलं पंखा चालू आहे, कोणी झोपलं असेल इथे, कोणी झोपलं नाही, पंखा चालू आहे असाच. आणि ते सोयगाव आगार वगैरे गाड्या लागल्या. सोयगाव अमळनेर असेल, बघू शकता असं मधून अशा प्रकारचे इकडे बाकी डेपोच्या गाड्या लागल्या अमळनेर बस स्टँडवर. तर प्लॅटफॉर्म क्रमांक तुम्हाला आत्ताच सांगतो कुठल्या प्लॅटफॉर्म क्रमांकावर कुठली गाडी लागते, नंतर गर्दी झाल्यावर नीट सांगता येत नाही, त्याच्यामुळे आता सांगतो तुम्हाला. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 बघू शकता, तिकडे तुम्हाला टाकरखेडा, धरणगाव, भुसावळ, मलकापूर, मुक्ताईनगर, खामगाव, अकोला जाणाऱ्या गाड्या लागतील, म्हणजे खानदेशमध्ये व विदर्भात. नंतर 2 वर तुम्हाला पुणे, संगमनेर, शिर्डी, नगर जाणाऱ्या गाड्या लागतील, कोपरगाव वगैरे. 3 वर तुम्हाला सगळ्या धुळे, ठाणे, पनवेल, पालघर, अर्नाळा, बोईसर, मुंबई जाणाऱ्या गाड्या भेटतील. 4 वर तुम्हाला नेर, कुसुंबा, साक्री, पिंपळनेर, बारडोली, सुरत, अंकलेश्वर, बडोदा, वापी जाणाऱ्या गाड्या भेटतील. 5 वर तुम्हाला इंदोर, सेंधवा, अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार जाणाऱ्या गाड्या भेटतील. 6 वर सगळे लोकल रूटच्या गाड्या, भिलाली, बहादरपूर, मुक्टी वगैरे. 7 वर पण लोकल रूटच्या तांदळी, थातळी, वाकळी, नंतर बोढा, धानोरा असे काहीतरी कापडणे गाव आहे, ते लोकल रूटच्या जाणाऱ्या गाड्या भेटतील. अशा 7 प्लॅटफॉर्म आहे. टाइम टेबल दाखवतो तुम्हाला. टाइम टेबल बघू शकता, काही अशा प्रकारचे स्क्रीनशॉट घेऊ शकता, पॉज करून वाचू शकता. पुणे, मुंबई, अकोला, संभाजीनगर, परभणी, अर्नाळा, वाशी जाणाऱ्या बस, सगळ्या बसेसचे टाइम टेबल आहे, बघू शकता तुम्ही. अमळनेरवरून सुटणाऱ्या व दुसऱ्या डेपोतून येणाऱ्या बसेसचे बघू शकता. सध्या एकदम शांत आहे वातावरण, काही गर्दी काही नाही, कारण की 5 वाजले फक्त, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. तरी ते बघू शकता तुम्ही अमळनेरवरून शटल सेवा, म्हणजे दर अर्धा तासाला कोणत्या बसेस ते जळगाव, पारोळा, धुळे, चोपडा आणि अमळनेरवरून लांब पल्ल्याच्या बसेस पुणे, नगर मार्गे संभाजीनगर, सॉरी संगमनेर मार्गे, पारोळा मार्गे, धरणगाव मार्गे मुंबई, अकोला, नंतर अमळनेर, इंदोर अशा बसेसचं इथे टाइम टेबल दिलं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर या साईडला जे चौकशी कक्ष आहे बघू शकता, सध्या तर बंद आहे, कोणीच नाही इथं. रात्राणी गाडी आली बदलापूर चोपडा, बदलापूर कल्याण, नाशिक, धुळे, अमळनेर चोपडा. रात्राणी गाडी बदलापूर चोपडा. 8, 9, 10 प्लॅटफॉर्म क्रमांक या साईडला तुम्हाला दाखवायचे राहिले. 8 वर तुम्हाला चोपडा, यावल, रावेर, बऱ्हाणपूर जाणाऱ्या बसेस मिळतील. 9 वर पारोळा, सडावण, पिंपरी, रत्ना पिंपरी जाणाऱ्या बसेस मिळतील.
व 10वर जळगाव, टाकरखेडा, धरणगाव जाणाऱ्या बसेस मिळतील. या साईडला दिसत असेल अमळनेर आगार, ऑइल रिफिलिंग चालू आहे गाडीमध्ये. अमळनेर आगार बस स्टँड इकडं आणि इकडंच अमळनेर आगार. बऱ्यापैकी ते प्रवासी जमा झाले, पण बस काही अजून कुठली लागली नाहीये. बघू किती वाजेपर्यंत लागते. इकडे बघू शकता पुणे अमळनेर बोर्ड बदलायचं राहिला आहे. अमळनेर पुणे, अमळनेर धुळे, मालेगाव नाशिक, संगमनेर मार्गे पुणे. मंचर आगारची गाडी आहे. अमळनेर मंचर वाटते मला, पण बोर्ड अमळनेर पुणेचा आहे. बघू ही गाडी केव्हा निघते. डेपोत अजून लागलेली रेस्टिंग करते अजून. तिकडे लागलेली नाशिक, अमळनेर नाशिक लागली 5:15ची गाडी. अमळनेर धुळे मालेगाव नाशिक.
नाशिकची पहिली गाडी चालली, बघू शकता तुम्ही. अमळनेर नाशिक, अमळनेर धुळे मालेगाव नाशिक, अमळनेर नाशिक. 5:15चा टाईम आहे गाडीचा अमळनेरमधून. 5:30ला लागली दुसरी गाडी अमळनेर नाशिक, अमळनेर धुळे मालेगाव नाशिक. 5:30ला लागली गाडी अमळनेर नाशिक. टाटाची गाडी पिंपळगाव आगारची अमळनेर नाशिक. बाकी तुम्हाला जर दिसत असेल बघू शकता झाडावर किती बगळे बसलेले बघू शकता तुम्ही. धुळे रावेर गाडी आली इकडे. धुळे रावेर, धुळे अमळनेर चोपडा यावल रावेर, धुळे रावेर. 5:50ला चालली दुसरी नाशिक गाडी अमळनेर नाशिक. 5:50ला चालली दुसरी नाशिक गाडी. अमळनेर पुणे चालली बघू शकता तुम्ही. अमळनेर पुणे 6ची गाडी. अमळनेर धुळे मालेगाव मनमाड शिर्डी मार्गे शिर्डी अहिल्यानगर शिरूर मार्गे पुणे. अमळनेर पुणे 6ची गाडी अमळनेर पुणे.
6 वाजले लागलेली अमळनेर साक्री, अमळनेर धुळे, अमळनेर धुळे साक्री. 6 वाजता लागली अमळनेर धुळे साक्री, अमळनेर साक्री.
6 वाजता चालली बघा पहिली गाडी जळगावला, अमळनेर जळगाव, अमळनेर धरणगाव जळगाव.
सकाळी 6 वाजता लागली अमळनेर सुरत, अमळनेर धुळे साक्री नवापूर सुरत, अमळनेर आगारची अमळनेर सुरत, अमळनेर सुरत, अमळनेर धुळे साक्री नवापूर बारडोली सुरत. 6ची गाडी अमळनेर सुरत. अमळनेर अकोला, अमळनेर धरणगाव जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला. 6ची गाडी अमळनेर अकोला. 6ची गाडी लागली बघू शकता अमळनेर अकोला, अमळनेर धरणगाव जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला, अमळनेर अकोला लागली 6ची गाडी अमळनेर अकोला. इकडे पारोळ्याची पहिली गाडी चालली अमळनेर पारोळा.
पहिली गाडी 6 वाजता अमळनेर पारोळा. 6 वाजून 20 मिनिटं झाले. धुळे बऱ्हाणपूर आली. धुळे अमळनेर चोपडा यावल रावेर बऱ्हाणपूर आंतरराज्य बस सेवा धुळे बऱ्हाणपूर 6 वाजून 20 मिनिटं. सीन असा झालाय, लोक बोर्ड लावत नाही गाड्यांना, म्हणजे कंडक्टर ड्रायव्हर बघू शकता, त्यासाठी गर्दी जमली. ही पारोळा गाडी, इथं बोर्ड लावला नाही. ही एक कोणती तरी खेडेगावची गाडी लोकल रूटची, बोर्ड लावला नाही, त्याच्यामुळे चालू इकडे. अमळनेर सोयगाव लागली, बघू शकता. 6 वाजून 30 मिनिटं झाले. अमळनेर पारोळा भडगाव पाचोरा मार्गे सोयगाव, अमळनेर सोयगाव 6:30ची गाडी अमळनेर सोयगाव. चोपडा नाशिक आली, बघू शकता तुम्ही. चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक, चोपडा नाशिक. अमळनेर शिरपूर लागली लोकल रूटची शटल सेवा दर अर्धा तासात. आणि इकडे अमळनेर परभणी, अमळनेर परभणी, अमळनेर धुळे चाळीसगाव कन्नड छत्रपती संभाजीनगर जालना जिंतूर परभणी. 6:45चा टाइम आहे गाडीचा. अमळनेर परभणी. चोपडा पुणे आले, बघू शकता. चोपडा अमळनेर धुळे मालेगाव शिर्डी संगमनेर मार्गे पुणे, चोपडा पुणे. 6:30ला आली गाडी चोपडा पुणे. अमळनेर बडोदा लागली, बघू शकता. अमळनेर धुळे साक्री नवापूर बारडोली सुरत बडोदा, अमळनेर बडोदा आंतरराज्य बस सेवा 6:30ला लागली. एक गाडी लागली पुण्याला, अमळनेर पुणे, अमळनेर धुळे मालेगाव शिर्डी संगमनेर पुणे, अमळनेर पुणे 6:30ची गाडी अमळनेर पुणे. अमळनेर शहादा, अमळनेर नरडाणा शिंदखेडा दोंडाईचा शहादा, अमळनेर शहादा.
धरणगाव नवापूर, धरणगाव अमळनेर शिंदखेडा दोंडाईचा नंदुरबार नवापूर, धरणगाव नवापूर. चोपडा धुळे ई शिवाई बस, चोपडा धुळे सर्व थांबा, चोपडा पाटोंदा अमळनेर धुळे, चोपडा धुळे ई शिवाई. नवीन रूट चालू झाला आहे वाटतं. विरदेल जामनेर, विरदेल शिंदखेडा अमळनेर पारोळा भडगाव पाचोरा जामनेर, विरदेल जामनेर.
अमळनेर छत्रपती संभाजीनगर लागली 7:30ची गाडी. अमळनेर धुळे चाळीसगाव कन्नड छत्रपती संभाजीनगर 7:30ला अमळनेर आगार अमळनेर संभाजीनगर.
आधी संभाजीनगरचा बोर्ड होता, आता पुण्याचा लावला आहे. अमळनेर पुणे गाडी, अमळनेर पारोळा चाळीसगाव कन्नड संभाजीनगर पुणे, अमळनेर पुणे 7:30ची गाडी अमळनेर पुणे. चोपडा पुणे, पुण्याला दुसरी गाडी चोपड्यावरून, चोपडा अमळनेर धुळे मालेगाव मनमाड शिर्डी नगर पुणे, चोपडा पुणे 7:30ला लागली गाडी चोपडा पुणे. अमळनेर मुंबई सेंट्रलला बोर्ड बघा कुठला लावला आहे, वेळा मुंबई सेंट्रल, वेळा नाशिक ठाणे मुंबई सेंट्रल. वेळा काय काही कळत नाही. जळगाव दोंडाईचा, जळगाव धरणगाव अमळनेर बेटावद दोंडाईचा. अमळनेर सुरत दुसरी गाडी सुरतला. अमळनेर धुळे
साक्री नवापूर सुरत. इकडे लागली पारोळा शिरपूर, पारोळा अमळनेर बेटावद शिरपूर. आणि तिसरी गाडी अमळनेर सुरत, एक बडोदा पण धरली आपण आणि सकाळची अमळनेर सुरत एक आणि दुसरी चोपडा धुळे ई बस, चोपडा अमळनेर धुळे ई बस पर्यावरणपूरक. शिरपूर पाचोरा, शिरपूर नरडाणा अमळनेर पारोळा पाचोरा, शिरपूर पाचोरा. 7:45ला गाडी आली अमळनेरमध्ये, शिरपूर पाचोरा. चोपडा साक्री चालली बघा, चोपडा अमळनेर धुळे साक्री, चोपडा साक्री, चोपडा साक्री. आणि समोर आली बघू शकता तुम्ही यावल धुळे, यावल चोपडा अमळनेर धुळे, यावल धुळे. इकडे चोपडा साक्री, साक्री आगारची, यावल आगारची, यावल धुळे चालली बघू शकता, यावल धुळे, यावल चोपडा अमळनेर धुळे, यावल धुळे. अमळनेर पुणे चालली वाया नाशिक, अमळनेर मालेगाव, अमळनेर धुळे मालेगाव नाशिक संगमनेर पुणे, मंचर आगारची अमळनेर पुणे. 8:15चा टाईम आहे अमळनेरमधून सुटायचा.
8:30 वाजले, गाडी आली बघा दहीगाव धुळे, दहीगाव नायगाव किनगाव वडावत चोपडा अमळनेर धुळे सातपुडा एक्सप्रेस 8:30 वाजता दहीगाव धुळे. चोपडा बदलापूर 8:30 वाजता अमळनेरमध्ये, चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक कल्याण बदलापूर, चोपडा बदलापूर 8:30 वाजता आलेली आहे अमळनेरमध्ये चोपडा बदलापूर.
चोपडा नंदुरबार, चोपडा अमळनेर बेटावद शिंदखेडा नंदुरबार, चोपडा नंदुरबार 8:30ला आली चोपडा नंदुरबार. यावल वापी, यावल चोपडा अमळनेर धुळे नवापूर नवसारी वापी, यावल वापी 8:45ला गाडी आली यावल वापी. चाळीसगाव यावल बघू शकता आली चाळीसगाव धुळे अमळनेर चोपडा यावल, चाळीसगाव यावल 8:45ला आली गाडी चाळीसगाव यावल, यावल आगारची. अमळनेर संभाजीनगर लागली, अमळनेर धुळे चाळीसगाव कन्नड संभाजीनगर 8:45ला अमळनेर संभाजीनगर. बघू शकता तुम्ही जास्त करून गाड्याला बोर्डच नाही आहे, बघू शकता या बी गाडीला बोर्ड आणि शिवशाही असून खूप अशा गाड्या त्यांना बोर्डच नाही आहे. शहादा पाचोरा, शहादा पाचोरा आली 9 वाजता. शहादा शिरपूर अमळनेर पारोळा भडगाव पाचोरा, शहादा पाचोरा. नंदुरबार जळगाव, नंदुरबार दोंडाईचा शिंदखेडा बेटावद अमळनेर धरणगाव जळगाव, नंदुरबार जळगाव.
चोपडा अर्नाळा बघू शकता 9 वाजता आली चोपडा अर्नाळा, चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक भिवंडी विरार अर्नाळा, चोपडा अर्नाळा. चोपडा वाशी 9 वाजता आली चोपडा वाशी, चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक ठाणे वाशी, चोपडा वाशी 9 वाजता. मनमाड अमळनेर, मनमाड मालेगाव धुळे अमळनेर, मनमाड अमळनेर. जळगाव नंदुरबार,
जलद गाडी जळगाव अमळनेर नरडा शिंदखेडा दोंडाईचा नंदुरबार जळगाव नंदुरबार जलद गाडी. 9 वाजून 15 मिनिटं झाले. गाडी आली यावल नाला सोपारा. यावल नाला सोपारा बघू शकता. 9 वाजून 15 मिनिटं. यावल चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक भिवंडी नाला सोपारा यावल नाला सोपारा 9 वाजून 15 मिनिटांनी. 9 वाजून 20 मिनिटं यावल पालघर बस आली आहे. बघू शकता तुम्ही 9 वाजून 20 मिनिटं झाले. यावल पालघर, यावल चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक जव्हार पालघर यावल पालघर. चोपडा तळेगाव आली गाडी बघू शकता. इथे 9:30 वाजले. चोपडा अमळनेर धुळे मालेगाव शिर्डी संगमनेर चाकण मार्गे तळेगाव चोपडा तळेगाव 9:30 वाजता चोपडा तळेगाव. डहाणू आली 9 वाजून 35 मिनिटं झाले. चोपडा डहाणू चोपडा अमळनेर धुळे मालेगाव नाशिक जव्हार डहाणू चोपडा डहाणू 9 वाजून 35 मिनिटं झाले. चोपडा डहाणू आली.
9:45ला लागली अमळनेर इंदोर, अमळनेर शिरपूर सेंधवा इंदोर, अमळनेर इंदोर आंतरराज्य बस सेवा 9 वाजून 45 मिनिटांनी लागली प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर अमळनेर इंदोर. तर अमळनेर बस स्टँड कलेक्शनचा व्हिडिओ आपण इथे एंड करतो. याच्या पुढचा बस कलेक्शन आपण केलंय, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नाही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. फर्स्ट ब्लॉग होता आपला बस स्टँड कलेक्शनचा, तो केलेला आहे आपण अमळनेरचाच. आणि याच्यानंतर आता नेक्स्ट बस स्टँड कव्हर करायचं आहे, तर ते बस स्टँड तुम्ही बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणतं येणार काही नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट बस स्टँड सोबत. तोपर्यंत thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Amalner.